केंद्र सरकारनं प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना जाहीर केली आहे. या योजनेला Kolhapur जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत 2226 जणांनी छतावर सौर पॅनल बसवला आहे. या माध्यमातून 7968 किलोवॅट वीज निर्मिती होत आहे.
प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेसाठी Kolhapur जिल्ह्यातून 1,72,000 वीज ग्राहकांना सामावून घेण्याचं उद्दिष्ट महावितरण कंपनीनं ठेवलंय. ही योजना सुरू झाल्यापासून आज अखेर 2226 वीज ग्राहकांनी आपल्या छतावर सौर पॅनेलच्या माध्यमातून वीज निर्मिती सुरू केली आहे. या माध्यमातून 7968 किलो वॅट वीज निर्मिती होतीये. या योजनेतून आवश्यक विजेचा वापर झाल्यानंतर ग्राहकांना शिल्लक वीज महावितरणला विकता येते. त्यातून मिळालेली रक्कम संबंधित ग्राहकाच्या वीज बिलात समायोजित केल्यामुळं वीज ग्राहकांचा मोठा आर्थिक फायदा होतोय. या योजनेसाठी लाभार्थी ग्राहकाला मागणीनुसार अनुदान दिलं जात आहे. एकूणच ही योजना वीज ग्राहकांसाठी फायदेशीर ठरत आहे.